मतदारांशी त्यांच्याशी बोललेली आहे आमची प्रतिनिधी आणि त्याचबरोबर देवेंद्र कोल्हटकर यांनी सुद्धा त्यांच्या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे पुणेकरांचं ते जाणून घेतलंय.
नक्कीच या रविवारपेठ पुण्यातल्या लक्ष्मी रस्ता इथल्या मतदान केंद्रावरती मी आहे आणि याच ठिकाणी धंगेकर कुटुंबीय असतील ते मतदानासाठी येणार आहेत. आपण बघतो की सकाळी सकाळी येऊनच मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आपण थेट त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. मला दाखवाल तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि काय सांगाल?
मतदान हे सुरुवातीपासून आमचा आवडता खेळ आहे. राष्ट्रीय ज्या एकात्मतेसाठी आम्हाला त्या गोष्टीचा आधार आहे.
बरं, तुम्ही पुढे या. काय सांगाल, तुम्ही मतदान केलेलं आहे, काय तुमच्या मनात आहे आणि काय भावना आहेत?
मी एक सुजाण नागरिक म्हणून माझं कर्तव्य बजावलेलं आहे. आता इथून पुढे जे कर्तव्य बजावायचं आहे ते आमच्या इथले जे निवडून येतील ते आमच्यासाठी करतील. मी माझं स्वतःचं कर्तव्य पार पाडलं आहे आज सकाळी.
बरोबर, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आपल्याला संविधानाने जे अधिकार दिलेला आहे ते आपल्याला बजावलाच पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांनी हा मतदान वोटिंग हे केलंच पाहिजे, एवढं सांगू इच्छितो.
नक्कीच सुजाण नागरिक म्हणून आपल्याला जो अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्याचा हक्क जो आहे तो आपण बजावला पाहिजे, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या पुणे इथल्या या सगळ्या मतदारांच्या पाहायला मिळतात आहे. नुकतीच मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदान केंद्रावरती देखील आता मतदार राजा येऊ लागलेला आहे. त्यामुळे पुण्यातली ही जी लढत होती ती इंटरेस्टिंग लढत आहे आणि या लढतीकडे संबंध महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे.